आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. राज्य सरकारतर्फे राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे बँक खाते त्वरित काढून देण्यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर येथे भाजपातर्फे 4 ते 6 सप्टेंबर 2024 या कालावधीत बँक खाते ओपनिंग भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती योजनेचे इस्लामपूर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचे अध्यक्ष व भाजपचे walwa तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील यांनी दिली. प्राध्यापक दत्तात्रय पाटील म्हणाले, केंद्र व राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या सर्व शासकीय योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, वयोश्री योजना, उज्ज्वला गॅस सबसिडी योजना या सर्व योजनांचे पैसे आपल्या फिनो पेमेंट बँक यामध्ये जमा होत आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, तसेच तो फॉर्म मंजूर होऊनही बँक खात्याशी आधार लिंक नसल्याने त्या महिलांचे पैसे जमा झालेले नाहीत. तसेच नवीन फॉर्म भरणाऱ्या महिलांनाही या योजनांचा लाभ सुलभरित्या घेता यावा या उद्देशाने भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपतर्फे 4 ते 6 सप्टेंबर 2024 या कालावधीत इस्लामपूर येथील तहसील कार्यालयाशेजारील नाट्यगृहाजवळ असणाऱ्या प्रकाश महा ई सेवा केंद्रात बँक खाते ओपनिंग मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात महिलांना त्वरित आधार लिंक व DBT link करून बँक खाते फिनो पेमेंट बँकमधून काढून देण्यात येणार आहेत. त्यामुळे या योजनांचे पैसे महिलांच्या खात्यात त्वरित जमा होण्यास मदत होईल. नवीन खाते काढण्यासाठी महिलांनी स्वतः उपस्थित राहून आधार कार्ड, पॅन कार्ड नसेल तरी चालेल, फोटो घेऊन यायचे आहे. तरी महिलांनी या मोफत मेळाव्याचा लाभ घ्यावा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.